एक बेस एक टॉप लावण्याची परवानगी द्यावी अशी मागणी सोलापूर साऊंड असोसिएशनच्या वतीने पत्रकार परिषदेत करण्यात आली.
सोलापुरातील मिरवणूक आणि उत्सवासाठी एक बेस आणि एक टॉप अशी परवानगी देण्याची मागणी Solapur sound and electric decoration असोसिएशनचे अध्यक्ष नितीन गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. सोलापूर शहर पोलीस आयुक्तांनी श्री गणेश उत्सव दोन हजार पंचवीस दरम्यान plasma beam light, laser beam light वापरण्यास पूर्ण मनाई केली असून तशा पद्धतीचे आदेश काढले आहेत. या आदेशामुळे या व्यवसायावर अवलंबून असलेल्या सर्वांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न गंभीर होणार आहे. उपासमारीची वेळ येणार असून यामध्ये सवलत देण्यात यावी. वास्तविक पाहता पंचावन्न डेसिबल प्रमाणे स्पीकर यंत्रणा कार्यान्वित होत नाही. एक टॉप आणि एक बेसला मान्यता देण्यात यावी. संघटनेच्या मागणीचा प्रशासनानं विचार करावा अशी मागणी या दरम्यान करण्यात आली.
आमची जी मागणी आहे, आम्हाला अ, जी काही बंदी घालण्यात आलेली आहे अ, नियमामध्ये साऊंड सिस्टीम बाबतीत, तर ते आम्हाला आमचा व्यवसाय सुरळीत व कोणालाही त्रास न देता आमचा व्यवसाय सुरळीतपणे व्यवस्थित मधुर आवाजात आम्ही व्यवसाय करण्यासाठी तयार आहे. व कोणाला त्रास न होईल ह्या या बाब या विषयाने आम्ही हा व्यवसाय करण्यास तयार आहे. तर आम्हाला आम्हाला जगण्यासाठी साऊंड सिस्टीम लावण्यात परवानगी मिळावी. एक बेस एक नाही, हा विषय तो चुकीचा आहे. आम्ही जिथे काही बुकिंग घेतलेले आहेत ग गणेश उत्सवाच्या अ, ह्याच्यामध्ये, ती बुकिंग आम्ही अ, लावलेलं जे काही मटेरियल आहे तो आम्ही काढत नाही आहे. आणि काही जे अ, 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 आजपासून जे आमचं म्हणजे काल जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये जे आमचं अ, समन्वयक जे ठरलेलं आहे संघटनेचं की आजपासून आम्ही कुठलेही येथील पुढचे ऑर्डर घेणार नाही.
या पत्रकार परिषदेस रावेश राडिया, इम्रान अलीम, बसवराज कोळी, सुनील साबळे, पुरुषोत्तम गज्जम आदी उपस्थित होते.